नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि भावी शिक्षकांनो, शिक्षक पात्रता परीक्षा T E T या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासोबत आणत आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये मी बालकांचा विकास आणि शिक्षणशास्त्र याविषयी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. आता या विषयाच्या संदर्भामध्ये सामान्यतः परीक्षाभिमुख प्रश्नोत्तरे कशी असतात, आतापर्यंत आलेले काही प्रश्न उत्तरे आणि काही पुढील परीक्षेमध्ये येऊ शकतील असे काही प्रश्न मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर आपण व्यवस्थित पाहिला तर निश्चित आपल्याला या तीस गुणांचं अतिशय चांगल्या पद्धतीने गुणांकन मिळू शकेल. काही प्रश्न मी आपल्यासमोर मांडत आहे आणि त्यांची उत्तरं पण दिलेली, जसं शिकण्याची प्रक्रिया कोणत्या प्रकारची असते, या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. एकदाच होणारी, सतत चालणारी, शिक्षकावर अवलंबून असणारी, परीक्षेपुरती. बहुपर्यायी प्रश्नांमध्ये एक योग्य पर्याय निवडणं हे स्किल आपल्याला घ्यावं लागेल. यासाठी आपण व्यवस्थित विचार जर केला तर शिकण्याची प्रक्रिया ही सतत चालणारी आहे, हे योग्य उत्तर आहे. योग्य उत्तर कसं शोधायचं, तर एलिमिनेशन सिस्टीम जी असते की यापैकी हे उत्तर लागू होत नसेल तर ते उदाहरणार्थ आता शिक शिकण्याची प्रक्रिया कोणत्या प्रकारची असते, तर ती काही फक्त परीक्षेपुर परीक्षेपुरती नसते किंवा एकदाच होत नसते किंवा शिक्षकावर अवलंबून असते असं नाही, तर ती सतत चालणारी असते. <clears throat> दुसरा प्रश्न आहे, बालकाच्या विकासात सामाजिक वातावरण कोणत्या प्रकारे प्रभाव टाकते. आता हा प्रश्न जर आपण बघितला व्यवस्थित की बालकाचा विकास ज्या वेळेस होतो त्यावेळेस सामाजिक वातावरण कोणत्या प्रकारे प्रभाव टाकतं, तर त्याच्या फक्त शारीरिक, बौद्धिक किंवा कोणता प्रभाव टाकत नाही असं नाही, तर त्याचं उत्तर योग्य आहे सर्वांगीण विकासावर. या दृष्टीने या उत्तरावर आपण बरोबर उत्तर अचूक शोधता येईल. पुढचा जो प्रश्न आहे की शिकण्याची तयारी या संकल्पनेचा अर्थ काय, तर याचे योग्य उत्तर आहे बालकाची मानसिक व शारीरिक तयारी. शिकण्याची तयारी पर्याय दिलेले आहेत, अभ्यासाचे साहित्य तयार असणे, शिक्षक तयार असणे, वर्गात शांतता असणे. हे प्र पर्याय जर व्यवस्थित वाचले आणि विचार केला एक शिक्षक म्हणून तर शिकण्याची तयारी या संकल्पनेचा अर्थ बालकाची मानसिकता आणि शारीरिक तयारी या दृष्टीने त्याचं उत्तर येतं. शिकण्याचे उद्दिष्ट ठरवताना कोणता घटक विचारात घेतला जातो, हे तर अतिशय सोपं उत्तर आहे, पण बऱ्याचदा आपण उत्तर शोधत असताना चुका करतो. तर शिक्षकाचे मत, अभ्यासक्रम, विद्यार्थ्याची गरज, पालकांची अपेक्षा असे चार पर्याय आहेत, पण त्याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्याची गरज.
पुढचा प्रश्न आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमेटल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? मी मागच्या व्हिडिओमध्ये याच्यावर सविस्तर बोललो होतो. वायगोत्स्कीचं जे झेडपीटी मॉडेल आहे त्याच्यावर आधारित हे आहे, म्हणून हे लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला निश्चित येऊ शकतो. सकारात्मक बळकटी पॉझिटिव्ह रेन्फोर्समेंट कोणत्या सिद्धांतावर वापरले जाते? तर याचंसुद्धा उत्तर स्किनर आहे. स्किनर, पियाजे, थॉर्नडाईक आणि ब्रुनर यांचे जर आपण व्यवस्थित सिद्धांत अभ्यासले तर प्रत्येकावर एक प्रश्न निश्चित येऊ शकतो. त्या सिद्धांतावर जे महत्त्वपूर्ण तत्व असतील, तो सिद्धांत कोणत्या प्राण्यावर त्याचा प्रयोग झाला, त्यासाठीचं उपयोजन काय असेल, याच्यावर प्रश्न आपल्याला येऊ शकतो. म्हणून अभ्यास करताना थोडा विचार करा. बालकांच्या भावनिक विकासात शिक्षकाची भूमिका कशी असते? तर इथं सुद्धा उत्तर अतिशय व्यवस्थितरित्या जर बघितलं आपण तर शिस्त लावणारा, मार्गदर्शक, निरीक्षक आणि परीक्षक यापैकी मार्गदर्शक हे उत्तर योग्य आहे. बहुबुद्धिमत्ता सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर हा आपल्याला सर्वांना माहिती की गा गार्डनरचा सिद्धांत आहे बहु बहुबुद्धिमत्ता सिद्धांत. या दृष्टीने आपण या उत्तराला व्यवस्थितरित्या अभ्यासलं पाहिजे. ब्लूम्स टॉक्सॉनॉमीमध्ये अनुप्रयोग कोणत्या स्तरावर येतो? तर इथे उत्तर तिसरा स्तर आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. भावनिक बुद्धिमत्तामध्ये कोणता घटक येतो? तर इथं उत्तर अतिशय सोपं आहे, पण बऱ्याचदा पर्याय योग्य आपल्याला मिळा मिळाले नाहीत तर आपण चुकीच्या पर्यायावर जातो. भावनांचे व्यवस्थापन हा घटक महत्त्वपूर्ण आहे. शिकण्याचे परिणाम मोजण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर बऱ्याचदा आपण या प्रश्नाचं उत्तर प्रश्न समजून घेणं खूप गरजेचं असतं. सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांना माझं आवाहन आणि विनंती असेल की आपण प्रश्न थोडा विचारपूर्वक एकदा नव्हे दोनदा वाचा. प बऱ्याचदा पहिल्यांदा आपण प्रश्न वाचतो त्यावेळेस लक्षात येत नाही त्या प्रश्नाचा नेमका अर्थ काय आहे, त्याच्यामध्ये कोणती गुगली, ती गुगली आपल्याला कळली पाहिजे. शिकण्याचे परिणाम मोजण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर याचं उत्तर चार दिलेले आहेत की अध्यापन, मूल्यांकन, निरीक्षण, पुनरावलोकन. तर याचं मूल्यांकन हे योग्य उत्तर आहे. समावेशक शिक्षण म्हणजे काय याच्याबद्दलही मागे मी बोललेलो आहे व्हिडिओमध्ये. फक्त हुशार मुलांसाठी, विशेष गरजा असणाऱ्या मुलांना वेगळा वर्ग, सर्व मुलांना एकत्र शिक्षण आणि ग्रामीण भागातील शिक्षण. तर इथे अपेक्षा आहे की समावेशक शिक्षण म्हणजे सर्व मुलांना एकत्रित शिक्षण, ज्याच्यामध्ये विशेष गरजा असणारे प्रज्ञावंत असतील किंवा दिव्यांग मुलं असतील, मुलं असतील, मुली असतील, सर्वांचं एकत्रित शिक्षण यालाच म्हणतात समावेशक शिक्षण. शिकण्याच्या अडचणी ओळखण्यासाठी कोणती पद्धती उपयुक्त ठरते? तर इथे बघा, अडचणी जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला मुलाखत, गटचर्चा किंवा गृहपाठ देऊन समजून घेता येणार नाही. तर आपल्याला शिकण्याच्या अडचणीसाठी आपल्याला विद्यार्थ्याचं सतत निरीक्षण करावं लागेल. म्हणून ही पद्धत, हा प्रश्नसुद्धा जर व्यवस्थित वाचला तर उत्तरापर्यंत आपण पोचाल.
शिकण्याचा अनुभव या संकल्पनेचा अर्थ काय? पाठांतर, शाळेतील शिक्षण, अनुभवातून मिळणारे ज्ञान, परीक्षा तयारी. तर याचं उत्तर योग्य आहे अनुभवातून मिळणारे ज्ञान. तर हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. शिकण्याच्या शैली ओळखण्यासाठी शिक्षकाने काय करावे? सर्वांना एकसारखे शिकवावे, विद्यार्थ्यांचे निरीक्षण करावे, फक्त पाठांतरावर भर द्यावा, परीक्षा घेऊन ठरवावे. बघा, शिकण्याची शैली जर आपल्याला ओळखायची असेल तर विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी शिकण्याची पद्धत वेगळी असते. काही विद्यार्थी चित्रातून, निरीक्षणातून शिकत असतात, काही विद्यार्थी डिजिटल साधनातून शिकत असतात, काही आपल्या इतर मित्रांच्या पद सोबत चर्चा आणि गटचर्चा स्वाध्यायी शिक्षणातून शिकत असतात. यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचं निरीक्षण करावं लागतं, म्हणून हे उत्तर योग्य आहे. शिकण्याच्या प्रक्रियेत प्रेरणा कोणत्या प्रकारची असते? बघा, शिकण्याची प्रेरणा ही फक्त बाह्य असून चालत नाही, अंतर्गत असून पण चालत नाही, नैसर्गिक असून पण चालत नाही, तर ती दोन्ही प्रकारची म्हणजे बाह्य आणि अंतर्गत प्रेरणा असावी लागते, तरच ते विद्यार्थी शिकण्याची प्रेरणेतून पुढे शिकत जातात. शिकणे ही प्रक्रिया कोणत्या घटकावर अवलंबून आहे? आता हे सरळ आणि सोपं उत्तर आहे. बऱ्याचदा याचं उत्तर शिक्षक असं दिलं जातं, पण शिक्षक जरी नसला तरी विद्यार्थी हा शिकण्याचा घटक परत महत्त्वपूर्ण आहे. बालकेंद्रित शिक्षण पद्धत आहे. कन्स्ट्रक्टिव्हिझम बेसमध्ये विद्यार्थी शिकणे हे अपेक्षित आहे, तर तो घटक सर्वात महत्त्वाचा पालक, शाळा किंवा शिक्षक नसून विद्यार्थी आहे. शिकण्याची शैली ओळखण्यासाठी शिक्षकाने काय करावे हा प्रश्न पुन्हा तोच आहे की विद्यार्थ्याचे निरीक्षण करावे. शिकण्याचे उद्दिष्ट ठरवताना कोणता घटक विचारात घेतला जातो? बघा, शिकण्याचे उद्दिष्ट ठरवताना शिक्षकाचं मत महत्त्वाचं नसून, अभ्यासक्रम महत्त्वाचा नसून विद्यार्थ्यांची गरज ही महत्त्वाची आहे. म्हणून हे उद्दिष्ट जे आपण विचार केला तर शिक्षण शिकण्याचं उद्दिष्ट ही विद्यार्थ्यांची गरज हा घटकचा विचार केला जा घेतला पाहिजे. पालकांची अपेक्षा हे उत्तर चूक आहे, म्हणून बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांची गरज. शिकण्याची तयारी या संकल्पनेचा अर्थ काय? बघा, शिकण्याची तयारी म्हणजे फक्त अभ्यासाचं साहित्य तयार असणे किंवा शिक्षक तयार असणे किंवा वर्गात शांतता असणे हे महत्त्वपूर्ण नसून बालकाची मानसिक आणि शारीरिक तयारी असणं गरजेचं आहे. म्हणून शिकण्याच्या तयारी संकल्पनेला आपण या ठिकाणी योग्य उत्तरापर्यंत पोहोचाल. झोन ऑफ प्रॉक्सिमेटल डेव्हलपमेंट आपण हा प्रश्न यापूर्वी घेतलेला आहे. सकारात्मक बळकटी हा प्रश्न पण यापूर्वी आपला झालेला आहे. बालकांच्या भावनिक विकासात शिक्षकाची भूमिका कशी असते हे आपल्याला माहिती की मार्गदर्शकाची आहे, बहु बहुबुद्धिमत्ता सिद्धांत गार्डनरचा आहे. ब्लूम्स टॅक्सॉनॉमीमध्ये तिसरा अनुप्रयोग आहे. भावनिक बुद्धिमत्तामध्ये भावनांचे व्यवस्थापन आहे. शिकण्याच्या अडचणी अडचणी ओळखण्यासाठी निरीक्षण ही पद्धत आहे. शिकण्याचा अनुभव या संकल्पनेला अनुभवातून मिळणारे ज्ञान हा हे उत्तर योग्य आहे. शिकण्याच्या प्रक्रियेत बा बाह्य आणि अंतर्गत हे उत्तर बरोबर आहे. शिकणे ही प्रक्रिया विद्यार्थी या घटकावर अवलंबून आहे. अशा प्रकारे काही प्रश्न या घटकामध्ये आपल्याला मी दिलेत. अजून काही प्रश्न या घटकासंदर्भात पुढील व्हिडिओमध्ये मी आपल्याला देणार आहे. प्रश्न उत्तराच्या माध्यमातून जर आपण शिकत गेलो तर आपली तयारी अजून चांगल्या पद्धतीने होत असते. ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सोडवण्यात अडचणी येते तो घटक पुन्हा आपल्याला रिव्हिजन करता येतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष स्टेप्स असे असतील की रोज तीन किमान तीन तासाचा अभ्यासाचं लक्ष गाठा.
आपल्याकडे फक्त पंचवीस दिवस बाकी आहेत. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा, डिजिटल रिसोर्सेसचा योग्य वापर करा, वेळेचं व्यवस्थापन करा, सकारात्मक विचार करा, प्रश्नपत्रिका बघून उत्तरपत्रिका भरतानाची काळजी, ओ एम आरचा पण सराव करा, शांतता आणि एकाग्रता कशा पद्धतीने अभ्यास करता येईल यासाठीची प्लॅनिंग करा. T E T pass होणं अतिशय सहज आणि शक्य आहे जर आपण व्यवस्थित प्लॅन नाही केलो तर. <clears throat> म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करेल आणि आपण टी ई टीची तयारी अशी सुरू ठेवा. मी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न उत्तरेसोबत आपल्यासोबत येणार आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या यू शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. अजून आपल्याला कोणत्या व्हिडिओची गरज आहे ते पण मला लिहा. मी माझ्या व्यस्त शेड्यूलमधून आपल्यासाठी रोज एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत आहे. हे व्हिडिओ आपण बघावं अशी माझी अपेक्षा असेल. आपल्या मित्रांना शेअर करा. यासोबतच आपल्या आजच्या दिवसाच्या व्हिडिओ निमित्ताने आपले मनपूर्वक धन्यवाद.